राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांच्या पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची दुसरी यादी जाहीर करण्यात आली आहे. या यादीत एकूण सात उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहे. विशेष म्हणजे बीडमध्ये शिवसंग्रामच्या नेत्या ज्योती मेटे यांचं नाव चर्चेत असताना sharad pawar गटाकडून बजरंग सोनावणे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ज्योती मेटे यांनी गेल्या आठवड्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत जाऊन भेट घेतली होती. त्यानंतर ज्योती मेटे यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देताना sharad pawar गटासोबत बोलणं सुरू असल्याचं म्हटलं होतं. sharad pawar गटासोबत आमचं सकारात्मक बोलणं सुरू आहे असं ज्योती मेटे यांनी सांगितलं होतं. पण असं असताना sharad pawar गटाकडून त्यांना उमेदवारी जाहीर झालेली नाही. sharad pawar यांनी बीडमध्ये पॉवरफुल राजकीय गेम खेळलाय. अजित पवार गटातून sharad pawar गटात आलेले बजरंग सोनवणे यांना शरद पवारांनी उमेदवारी दिली आहे. बजरंग सोनवणे यांनी गेल्या लोकसभा निवडणुकीवेळी देखील राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली होती. त्यावेळी ते सर्वाधिक मतं मिळवणाऱ्या उमेदवारांच्या यादीत दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यांनी Pankaja Munde यांना टफ फाईट दिली होती. त्यामुळे त्यांना sharad pawar गटाकडून पुन्हा संधी देण्यात आली आहे.